पडळकर साहेबांची फुल विजय करायचा, काय भ्यायचं नाही. आज काय तर वीस वर्ष आम्ही सगळं बीजेपीलाच आहे, फुल फुल सगळं सपोर्ट, फुल सपोर्ट देतो.
आताचे आमदार कोण आहेत माहिती आहे?
आहे ते विक्रम सावंत.
कसं होतं त्यांचं काम?
त्यांचं काय काम गावात एक पण हे झालं नाही.
नाही झालं. नाराज आहे तुम्ही त्यांच्या?
नाराज आहे. गावात एक पण काम केलं नाही त्यांनी.
काय करते ते नेमकं?
हं? गावात आ, येते ते वाटतं इथं टँडर येऊन जाते ते, गावात एक पण त्यांचा निधी हे केला नाही त्यांनी.
हम्म.
हं.
मग आता विरोधात कोण उमेदवार?
हं? गोपीचंद पडळकर.
होय. काय आता काही नेते म्हणतात की ते भूमिपुत्र नाहीत.
भूमिपुत्र नसला तर विकासपुत्र आहे की नाही?
हम्म. काय केलं त्यांनी, काय केलं?
जत तालु- हं? जत तालुक्यात दीडशे कोटी निधी दिलाय.
हा.
मग उमदीला एम I D C दिली.
हा.
मग आणि काय करायचं?
हम्म, हम्म.
हं?
बर.
मग भू- भूमिपुत्र असून एम I D C मंजूर केली आहे उमदीला.
हम्म.
मग बोला की.
हम्म, हम्म. काय अं, कसं आता एक या गावात मतदार किती आहेत आणि किती होईल त्यांना?
गावात एक अं, सत्तावीसशे अठ्ठावीस मध्ये तीन हजार मतदान आहेत.
हम्म.
एक नव्वद टक्के गोपीचंद पडळकर पडते.
होय.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म. करतोय.
गोपीचंदचा आवाज आहे, पण तसं वाटलं तर करू त्यांना असं आवाज आहे.
हा. हा. आवाज आहे. गोपीचंदचं काम कसं आहे?
आता आमच्या ह्याच्यात काय सत्ता त्यांची अजून आलेली नाही.
हम्म. बर.
हां, मग पहिल्यांदाच उभा राहिलेला आहे, त्यामुळं तरी त्याचा स्वभाव हे जरा बरं वाटते.
बर. हम्म, हम्म, हम्म. ते आता लोकांनी सांगितलं की एम I D C मंजूर केली आमदार नसताना.
हा, इथं उमदीला म्हणजे आमच्या तालुक्यातच मंजूर केल्या.
हं.
आणि तसं पाठीमागच्या बीजेपीचं तसं त्यांनी काम, बीजेपीचं वरचं काम आम्हाला पसंत नाही, पण स्थानिक नेता म्हणून आम्हाला गोपीचंद बरं वाटतं.
काय बोल?
वरचं बीजेपीचं मुख्यमंत्र्याचं काय आम्हाला पसंत नाही, हे बी सरळ सांगतोय.